आणि आज जी उद्यानाबाबतची बैठक पार पडली, पहिलं मला वाटतं ते काहीतरी आर्बिट्रेशन कंपनी का काहीतरी आहे, त्यांना दिलं होतं BOT बेसवर. तर आता ते परत मागणी केलेली आहे, परंतु महानगरपालिकेकडून मागणी करताना प्रस्ताव असा गेला की जी जागा रोड वाइंडिंगला गेलेली आहे उद्यानाची, तात्पुरत्या स्वरूपात ती तरी जागा त्वरित उपलब्ध करून द्यावी असा प्रस्ताव गेलेला आहे. आणि त्यानंतर मग चर्चा करून असा आम्ही निर्णय घेतला, आयुक्त साहेब असतील मी असेल, की पुन्हा एकदा प्रस्ताव टाकायचा. कारण ऍक्च्युली जो बाबासाहेबांच्या उद्यानाचा विषय आहे तो फक्त उद्यानाचा विषय नसून तिथं स्मृतीस्थळ सुद्धा बनवायचं आहे, लायब्ररी बनवायची आहे, अभ्यासिका बनवायची आहे, अशी वेगवेगळे जे लोकोपयोगी जे काही विषय आहेत त्या सगळ्या विषयांसाठी तिथे एक सुसज्ज असं ते स्थळ बनवायचं आहे. आणि म्हणून त्या संदर्भात 11 गुंठे जागा ही अपुरी आहे आणि म्हणून 37 गुंठेची जागा आहे, त्या जागेची डिमार्केशन देखील केलेली आहे. ती पूर्ण जागा ही आमची खूप तक्रारी होत्या, त्यांना मीही थांबायला सांगितलं होतं, परंतु ते निघून गेले. आणि काही त्यांच्या उर्मटपणाच्या गोष्टी देखील कानावर आलेल्या आहेत. मी आज आयुक्त साहेबांच्या देखील कानावर घातलेलं आहे आणि सोबत त्यांचे जे अधिकारी आहेत त्यांच्या देखील कानावर घातलेलं आहे. टेंगळेंनी त्यांचं काम करावं, सर्वसामान्य लोकांच्या कराच्या पैशातून तुम्ही पगार घेता, म्हणून कुठल्याही अधिकाऱ्यांनी लोकांशी वागताना आदराने वागावं, सर्वसामान्यांच्या कामाला प्राधान्य द्यावं, हा एक विषय होता. आणि मग रिंग रोडचा देखील विषय होता, किंवा जिथे जिथे रस्ते खराब झालेले आहेत, अशा प्रकारचे अनेक विषय तिथे होते जे आयुक्त साहेबांसमोर बोललो. नाही, आयुक्त साहेबांना देखील बघा, आता मी बोललो तेव्हा त्यांना हे माहिती आहे. जनरली काय सर्वसामान्य लोक ही सहजासहजी तक्रारी करत नाही. जर तो सामंजस्याने मिटत असेल, काही देणं घेणं होऊन मिटत असेल तर ते करतात, परंतु जर डोक्यावरून गेलं तरच सर्वसामान्य लोक ही तक्रार करतात, अन्यथा अधिकाऱ्यांशी ते सौजन्याने वागतात, जे अधिकाऱ्यांचं काय म्हणणं असेल ऐकून घेतात आणि अधिकाऱ्यांचं कामही करतात. माझ्या कानावर आले आणि म्हणून मी माझ्या भाषेत आयुक्त साहेबांनी देखील सांगितलं, पुढच्या वेळेस तुम्ही पाहाल टेंगलेविषयी मला जर तक्रार आली तर टेंगलेच्या कॅबिनमध्ये घुसून टेंगलेला त्याचं काय काम आहे हे मी त्याला समजावून सांगितलं. हे लक्षात.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.